खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी ए सी कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता जुना भाळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेसष्ट तीस शून्य पाच आणि ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याण्णव त्र्याहत्तर दहा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. परिचारिकेवर बलात्कार केल्याप्रकरणी मिरजेतील डॉक्टर सुयोग उर्फ बॉबी आरवट्टगी, वयवर्ष चाळीस, राहणार मिरज, याला गोव्यातील कुंकळी पोलिसांनी अटक केली असून डॉक्टर सुयोग याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. डॉक्टर सुयोग हा गोव्यात कुंकळी येथे वैद्यकीय व्यवसाय करीत आहे. एक महिन्यापूर्वी संबंधित डॉक्टरने त्याच्या खासगी रुग्णालयात काम करणाऱ्या परिचारिकेस रुग्णाच्या तपासणीच्या बहाण्याने त्याच्या निवासस्थानी नेलं. यावेळी डॉक्टर सुयोग यांनी या परिचारिकेवर बलात्कार केले केल्याची तक्रार आहे. या घटनेनंतर पीडित परिचारिकेने गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याने तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडितेच्या आईने पोलिसात तक्रार दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. तीन दिवस पोलीस कोठडी दिल्यानंतर न्यायालयाने डॉक्टर सुयोग याला चौदा दिवस न्यायालयीन कोठडी दिल्याने त्याची रवानगी कोलवाळ कारागृहात करण्यात आली आहे. Bureau report, seven star news.